हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
सांगता येत नाही लोक.
कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ खूप जुना आहे, एप्रिल महिन्यातला व्हिडिओ आहे ताईनो. तर व्हिडिओला खूप उशीर झाला, त्यासाठी मनापासून क्षमा असावी. आणि व्हिडिओ एप्रिल महिन्यातला आहे, तर आत्ता मी एडिटिंग करून अपलोड करणार आहे आजच. तर मस्त अशी दम बिर्याणी बनवणार आहे मी. थरांची जी बिर्याणी बोलतो आपण ती दम बिर्याणी अशी बनवणार आहे. तर झटपट अशी बनते बिर्याणी, जास्त वेळ पण लागत नाही. आणि झटपट म्हणजे तरी पण भरपूर वेळ लागतो सगळं असं कापून वगैरे सगळं. आणि दीदीने खूप मदत केली होती, म्हणजे एप्रिल महिन्यातला आहे त्यावेळेस दीदी आलेली होती. तर दीदीने मस्त खूप अशी मेहनत केली होती. मॅरिनेट वगैरे चिकन दीदीनेच केलं होतं. मी सगळं तिला काढून दिलं होतं. ते बघू शकता मस्त अशी आपली दम बिर्याणी झालेली आहे. कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही कशी बिर्याणी बनवता तेही मला कमेंट करून सांगा. तर चला तर मग मी तुम्हाला ना सर्व काही साहित्य आणि डिटेलमध्ये सांगते. तर हे बघू शकताय, मस्त अशी बिर्याणी बनवण्यासाठी चिकन पहिलं ना मॅरिनेट करून घ्यायचं. सर्व मसाले मसाले म्हणजे पावडर फॉर्ममध्ये आणि अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक लसूण कोथिंबीर पुदिनाची आणि हिरवी मिरचीची पेस्ट, दही, लाल तिखट, चिकन मसाला, गरम मसाला, बिर्याणी मसाला, हळद, मीठ आणि आपला घरगुती लाल तिखट मसाला हे सर्व टाकून आहे ना, कोथिंबीर पुदिना सर्व टाकून चिकन छान असं दीदीने मॅरिनेट करून ठेवलं होतं.
नीट मिक्स कर. खाली घे.
दुसरीकडे मी लगेच आहे ना भाताला पाणी ठेवलं होतं आणि तांदूळ भिजत ठेवले होते पंधरा वीस मिनटं. आणि बघा एक किलो तांदूळ आहे, तर हे बासमती तांदूळ एक किलो, एक किलो तांदूळ असून तेवढं डबल पाणी टाकायचं आहे. तर हा टोप थोडा छोटा झाला होता तांदूळ शिजल्यावर, तर असं तुम्ही थोडा मोठाच घ्या. आणि आपल्याला इथं ना नव्वद टक्के तांदूळ शिजूनच घ्यायचे आहेत. कोणी म्हणतं पन्नास टक्के, कोणी म्हणतं ऐंशी टक्के, तर मी सांगा तुम्हाला नव्वद टक्के तर आपल्याला म्हणजे पूर्णपणे आपल्याला तांदूळ शिजूनच घ्यायचे आहेत इथं. का सांगते, कारण काय काय वेळेस काय होतं, आपण बिर्याणी ज्यावेळेस दम देतो ना त्यावेळेस जास्त वेळ आपण ठेवत नाही. कारण जास्त वेळ ठेवलं ना आपण, जर आपल्याकडनं चुकूनही जास्त वेळ झाला तर बिर्याणी आपली ना ड्राय बनते. म्हणजे जो त्याची ग्रेव्ही आहे ना ती सोक करते तांदळा, म्हणजे भाता भात जो आहे ना तो आपला तो सोक करून घेतो. म्हणून दम बिर्याणीला पण जास्त दम नाही द्यायचा, जास्तीत जास्त पाच ते दहा मिनटाच्या आतच बिर्याणी झाली पाहिजे दमला ठेवल्यावरती. आणि ते पण तव्या तवा खाली ठेवून तरच मीडियम गॅसवरती. आणि इथं बघू शकता टोप तुम्हाला पहिलंच बोलले थोडा छोटा झाला आहे, तांदूळ एक किलो होते आणि चिकन अर्धा किलोच्या म्हणजे एक किलोला पाव किलो असं कमी होतं चिकन, कारण बिर्याणीला चिकन थोडं जास्तच लागतं बघा.
आणि आणि हे बघू शकताय इथे छान असे तुम्ही म्हणता ताई कांदा लाल नाही झाला, तर हो खूप घाई झाली होती. आणि दुपारच्या वेळेस मी करायला घेतलेलं, तर दुपारचे ना इथं तीन वाजले होते, उशीर झाला होता, मुलांना भूक लागली होती. आणि मग मी काय केलं, घाईघाईमध्ये ना कांदा अर्धवटच लाल झाला तर टॅमॅटो टाकला, टॅमॅटो संग छान कांदा लाल होऊन गेला. असंही कधी एखाद्या वेळेस घाई झाल्यावर चालतंय का, असं नाही की एकदमच लाल झाला पाहिजे, एखाद्या वेळेस ठीक आहे. पण अजिबात बिर्याणी म्हणजे टेस्ट छानच झाली होती तशीच. आणि हे बघा मी चिकन पण टाकून घेतलं, कारण की उशीर खूप झाला होता त्यावेळेस. आणि दोन थर लावले होते खाली बिर्याणी जो ग्रेव्ही बनली होती ती अर्धी काढून घेतलेली वाटीत, आणि मग भात घातला होता वरती शिजवलेल्या, नंतर त्याच्यावरती परत ग्रेव्ही आणि छान असा कलर टाकून कोथिंबीर पुदिना टाकून सजवले होते. तुम्ही काजूचे एक काप टाकू शकता आणि कलर नाही घातला तरी चालेल. वरतून छान अशी तुपाची धार सोडलेली मस्त अशी दम बिर्याणी झाली होती. झटपट दाखवलेली आहे, जास्त मी काय डिटेलमध्ये दाखवले नाही, कारण ह्याच्या अगोदर डिटेलमध्ये तुम्हाला भरपूर वेळेस मी या बिर्याणीची रेसिपी दाखवलेली आहे. झाली की नाही मस्त अशी हॉटेलसारखी दम बिर्याणी. चला तर मग ज्यांना ज्यांना येत नाही त्यांनी नक्कीच ही रेसिपी बघून आजपासून त्यांनासुद्धा येईल, आणि ज्यांना सोपी वाटत नव्हती ही बिर्याणी त्यांना आजपासून एकदा आपण बनवले का आपल्याला सोपी वाटते, काही नाही, फक्त सुरुवातीला सर्व कापून वगैरे साहित्य काढून घ्यायचं, नंतर करायला खूप सोपी आहे आणि खायला तर एकदम मस्त आहे, एक नंबर दम बिर्याणी. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ नक्कीच चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.